श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामींचा एक असा मंत्र सांगणार आहे जो तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी म्हणून झोपलात तर तुमची सकाळ ही चमत्कारिक होणार आहे. आपण काय करतो, संध्याकाळी ज्यावेळेस आपण झोपी जातो त्यावेळी आपल्या डोक्यामध्ये असाच विचार चालू असतो की आपण दिवसभर काय केले, कोणते काम केले, जर कोणते आपल्याला त्रास असेल किंवा काही अडचणी असतील तर त्याचाच विचार सतत आपल्या डोक्यामध्ये येत असतो. मग आपण ह्याचाच विचार करत असतो की कसं होईल, सगळं व्यवस्थित होईल का, सगळं व्यवस्थित पार पडेल का, ह्याचीच गुंतागुंत आपल्या मनामध्ये चालू असते. मग अशा विचाराने आपल्याला झोपही चांगली लागत नाही आणि दुसऱ्या दिवशीही तेच विचार डोक्यात रात्रभर केल्यामुळे दिवसभरही मनामध्ये अस्वस्थता, शरीरात काहीतरी एनर्जी नसल्यासारखे असं वाटायला लागतं. हे वाटणे साहजिकच आहे, कारण आपल्या जी विचारसरणी आहे ती खूप ताणलेली असते की काहीतरी त्रास असल्यावर असं होतच असतं. म्हणून मी आज एक स्वामींचा मंत्र तुम्हाला सांगणार आहे. हा जर तुम्ही मंत्र रोज रात्री म्हणालात तर तुमची दिवसाची सुरुवात ही एकदम शुभ जाणार आहे. तर मित्रांनो, करायचे काय आहे, रोज रात्री झोपण्यापूर्वी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जाप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्राचा जाप करून झाल्यावर एक ग्लास पाणी तुम्हाला प्यायचे आहे आणि मग शांत बसून स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. स्वामींचे नामस्मरण करून झाल्यावर तुम्ही झोपायचे आहे. असे तुम्ही रोज रात्री करत राहा आणि पहा तुमच्या आयुष्यातील बदल, तुमच्या आयुष्यातील शुभ संकेत जे स्वामींच्या ह्या चमत्कारिक मंत्राने होत असेल, हे तुम्हाला मी खात्रीशीर सांगते. ह्या मंत्राचा जाप जो कोणी 1.25 महिने रोज करेल त्याला सिद्धी प्राप्त होते. हा स्वामींचा चमत्कारिक मंत्र आहे. तुमचे शत्रूही तुमचे मित्र बनतील एवढी या मंत्रामध्ये ताकद आहे. तुम्हाला परंतु न चुकता रोज रात्री म्हणायचे आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि हा मंत्र अगदी भावपूर्ण श्रद्धेने म्हणायचे आहे आणि झोपी जायचे आहे.
स्वामी समर्थांच्या कृपेने जो व्यक्ती वाचासिद्धी प्राप्त करू शकतो, अशी व्यक्ती ज्या ज्या ठिकाणी जाते त्या तिथे स्वतःचे तर कल्याण करतेच, परंतु ती व्यक्ती आसपासच्या लोकांचेही कल्याण करते. आणि स्वामीवर जर निष्ठा असेल तर तो व्यक्ती आयुष्यात कुठेही कमी पडत नाही. म्हणून सांगते, फक्त आणि फक्त स्वामी नामांचा नामस्मरण ना स्वामी नामाचा जप तुम्ही करत राहा आणि आपले आयुष्य बदलून टाका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्ही हा मंत्र फक्त एकदाच रोज रात्री म्हणत राहा आणि आपले आयुष्य उजळून टाका. आपल्या आयुष्यातील निगेटिव्ह ऊर्जा काढून टाका. इतकी ताकद आहे या मंत्रामध्ये. तुमचे मन देखील, तुमची विचारसरणी देखील पॉझिटिव्ह व्हायला लागेल ह्या मंत्राने आणि तुमची त्रास, तुमच्या अडचणी देखील हळूहळू नक्कीच दूर होणार. इतकी स्वामींची लीला आहे. जो कोणी स्वामी मार्गात येईल, जो कोणी स्वामी सेवेत येईल, त्याचे कल्याण स्वामी केल्याशिवाय राहणार नाही. जो स्वामीवर अगदी निष्ठेने प्रेम करून, स्वामी सेवा करून पुढे जात असतो, त्याच्या पाठीमागे स्वामी सदैव उभे आहेत आणि स्वामी म्हणतातच, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर भक्त हो, फक्त तुम्ही शांत निर्मळ मनाने आपले काम करा आणि आपल्या स्वइच्छेचे छान असे फळ घेत राहा. धन्यवाद. आणि हा मंत्र आवर्जून रोज रात्री म्हणत राहा. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.